नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी मुख्याधिकारी यांनी समज दिल्यावर ही शुक्रवारी डम्पिंग ग्राउंड घनकचरा डेपोमध्ये ठेकेदाराकडून मेलेले जनावर उघड्यावर फेकल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलेला आहे. घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराची कचरा व्यवस्थापनाबाबत हलगर्जीपणा किंवा जाणीवपूर्वक कचऱ्याची जाळपोळ करून वायू प्रदूषण करणं याबाबत वृत्तपत्रातून, सोशल मीडिया तसेच राष्ट्रीय वृत्तवाहिन्यांवर संतापजनक प्रकार झाल्यानं एकच खळबळ उडाली होती. या सर्व प्रकरणाची जिल्हा प्रशासनाकडून दखल घेतल्यानंतर नगर परिषदेच्या नव्यानं कारभार स्वीकारणारे मुख्याधिकारी मयूर पाटील यांनी आरोग्य निरीक्षक आणि कार्यालयीन निरीक्षक यांच्यासोबत तातडीनं बैठक बोलावून संबंधित ठेकेदाराला समज देण्यात आली होती. संबंधित ठेकेदाराची मुजोरी काही कमी झाली नसून मुख्याधिकारी यांच्या नाकावर टिच्चून दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी घनकचरा व्यवस्थापन डेपो डम्पिंग ग्राउंडमध्ये नियमबाह्य पद्धतीनं मेलेलं जनावर उघड्यावर फेकून एक प्रकारे दादागिरी कशी आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. घनकचरा डेपोपासून अवघ्या काही अंतरावर उच्चभ्रू असलेल्या वस्ती, लाखांनी पार्क औद्योगिक वसाहत असल्यानं येथील नागरिकही या सर्व प्रकारानं भयभीत झालेले दिसून येत आहेत. घनकचरा डेपोमधील उघड्यावर फेकलेले जनावरांचे लचके तोडून मोकाट कुत्रे पिसाळले. हेच कुत्रे या वस्तीमध्ये जाऊन शाळकरी मुले, नागरिकांवर हमले करताना दिसून येत आहे. येथील स्थानिक नागरिकांनी या पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याबाबत अनेक वेळा नगर परिषदेला तक्रारी निवेदन दिलं होतं, परंतु प्रत्यक्षात नगर परिषदेकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे.
आमच्या लाखानी पार्कमध्ये सातत्याने वाढत असलेल्या मोकाट कुत्र्यांच्या झुंडच्या एक तणावपूर्ण निर्माण झालेला आहे. तरी आम्ही नगरपालिकावर सातत्याने पेपर व्यवहार केला आहे. दीड वर्ष पहिले आम्ही एक निवेदन दिलं होतं, त्याच्या पण काही त्यांनी उपयोग केला नाही आणि काही कारवाई झाली नाही. आता आम्ही चार दिवस पहिले एक निवेदन दिला, स्मरणपत्र दिला. अजून मोकाट कुत्र्यांचा प्रादुर्भाव वाढतच आहे. आज पण माझ्या घरी रात्रीच्या वेळीस तीन कुत्रे घरामध्ये घुसले आणि एक मांजरच्या पिल्ल्याला त्यांनी चीरफाड करून त्याचा जीव घेतला. तरी पण आता नगरपालिका प्रशासन काय करत नाही. आम्ही करायचं काय? काय कोणाच्या लहान मुलांचा जीव गेला तर कोण जबाबदार राहणार? अशी नगरपालिका प्रशासनाची प्रशासनाला माझी हात जोडून विनंतीपूर्वक विनंती करतो की आमचा जीव वाचवा, लहान मुलांचा जीव वाचवा आणि त्वरित कारवाई करा, ही नम्र विनंती.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.